नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनची बैठक अकोला लोकशाही सभागृहात संपन्न. शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून योजना प्रभावीपणे राबवा, अध्यक्ष निलेश हेलोंडे. शेतकरी बांधवावर आत्महत्या करण्याची वेळच येऊ नये यासाठी त्यांना केंद्रस्थानी ठेवून कृषी, आरोग्य, सिंचन, शिक्षण योजनांची प्रभावी अंमलबजावणी व्हावी. पशुधनाला हिरवा चारा उपलब्ध होण्यासाठी वैरण विकास कार्यक्रमाची ठोस अंमलबजावणी जुलै अखेरपर्यंत करावी, असे निर्देश वसंतराव नाईक शेतकरी स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेश हेलोंडे यांनी दिले. लोकशाही सभागृहात आयोजित बैठकीत ते बोलत होते. अप्पर जिल्हाधिकारी रामदास सिद्धभट्टी, उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर किरवे, पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर जगदीश बुक्तारे, महाबीजचे विजय अस्वार यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. ॲडव्होकेट हेलोंडे म्हणाले की, ग्रामीण भागातील गायरान जमिनीवर कुरण विकास कार्यक्रम राबवून पशुपालकांना हिरवा चारा उपलब्ध करून देण्यासाठी ग्रामपंचायतीसह पशुसंवर्धन विभागाने कृतिशील कार्यक्रम राबवावा. जिल्ह्यात गायरान जमिनीवर चारा लागवडीसाठी जिल्ह्यात 12 गावांची निवड करण्यात आली आहे.
मला सांगा, प्रेरणा प्रकल्प 2015 पासून सुरू आहे. तणावमुक्त शिबिर, आता मी म्हणत एक तणावमुक्त शिबिर तर आपल्याकडे झालंच नाही सर बऱ्याच ठिकाणी. पुस्तकं या विद्यार्थ्यांमार्फत जर पोहोचले तर हे गोरगरीब पोरं, शेतकऱ्याचे पोरं शिक्षणापासून वंचित राहणार किंवा इतर जे पीक आहेत, जर ते पाऊस गेल्यानंतर त्या शेतकऱ्याच्या हाती दुसरं तिसरं काहीच राहत नाही. तर कमीत कमी त्याच्याकडे 2 गाई जरी असल्या किंवा 3 गाई जरी असल्या तर तो रोजचं एक 5-6 लिटरचं, 5 लिटर जरी त्याला म्हणजे एक महिन्याचं 150 लिटर जरी ते दूध झालं तर त्या शेतकऱ्याला उपजीविकेचं एक साधन होतं. आणि हप्त्याच्या हप्ता आता शेतकऱ्यांसाठी काय की जे गोरगरीब शेतकरी आहेत, ज्यांच्याकडे अल्पभूधारक जे शेतकरी आहेत त्यांच्याकडे 1 किंवा 2 एकर जमीन असते, तर अशा शेतकऱ्यांना
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.